पोलिसाला मारहाण केल्याप्रकरणी भाजप आमदार सुनील कांबळे यांनी माफी मागावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजप आमदाराला बोलावून जाहीर माफी मागायला लावायला हवी असं सुप्रिया सुळे म्हणाले. या प्रकरणी दोन्ही उपमुख्यमंत्री तसंच मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार असल्याचंही सुळेंनी सांगितलं.
मी एक ओपन लेटर दादांना आणि मुख्यमंत्री आणि म्हणजे D C M one, D C M two आणि मुख्यमंत्र्यांना लिहिणार आहे आणि ते ओपन पत्र असेल की हे महाराष्ट्राची संस्कृती नाही आणि तुम्ही जर त्या आणि मला सांगू नका की त्यांच्यावर केस केली, नुसतं केस नाही, we want a public apology. तुम्ही त्या कार्यकर्त्याचीही माफी मागितली पाहिजे आणि तुम्ही पोलीस अधिकाऱ्याची तर माफी मागितलीच पाहिजे. आणि जर देवेंद्रजींनी त्या पोलिसाला प्रोटेक्ट केलं नाही तर आम्ही करू. आणि देवेंद्रजींनी जर काही केलं नाही आणि आम्हाला अपॉलॉजी मिळाली नाही त्या व्यक्तीला, मला काय करायचं ते त्या पोलिसाला आणि त्या कार्यकर्त्याला, तर त्या दोघांच्या वाटेने त्यांची भगिनी म्हणून सुप्रिया सुळे लढेल त्यांच्यासाठी.